श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता, चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता, पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती, अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामीराव. हे तयांचे सुकृत पूर्व, नित्य सेवा घडे त्यांते. चोळाप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता, आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, देशोदेशी झाले ख्याती. बहुत लोक दर्शनी येती, कामना चित्त धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने. व्हावे म्हणोनिया लग्न, येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले. मायामय पसऱ्याते फसले, ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरवती. दृढ चरणी जयांची भक्ती, त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तयां शासते केवळ. नास्तिकांप्रती तत्काळ, योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी, आले अक्कलकोटासी. हंसोनी म्हणती जनांसी, ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी. साधू लक्षण त्याचे अंगी, कोणते होऊ वसतसे. ऐसे तयांनी निंदिले, समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी, पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी, होते बरोबर संन्यासी. तेथे त्या तिन्ही मूर्ती, बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपली चित्ती, चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात, पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत, एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे, मंगल नाम गर्जत वाचे. हेतू पुरवावे मनीचे, म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती, नाही मिती तयांते. कोणी नवसा ते करीती, कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी. स्वामींपुढे जे जे पदार्थ, पडले होते असंख्यात. ते निज हस्ते समर्थ, संन्याशांपुढे लोटिती. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवेकरी. संन्याशांपुढल्या नाना परी, वस्तू नेऊ लागले.
समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथुनिया उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले कुरु छळना त्यासी जाहली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोद प्रेमळ भक्ता चतुर्थाध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्तांखरा सद्यतू. अक्कलकोट नगरांत एक तप पर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुत जाहले वार्ता पसरती चहूकडे. कोणासी पडता सांकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगरांप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयांप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी आपुली जरी इच्छा ऐसी स्वामींते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळ जने त्या परी तात्यासी सन्माने गौरवनी मधुर वचने. यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहून संतोषिले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते अक्कलकोटींचे नृपती. स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातूनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसी करती सर्वदा. ऐशी याने काही न झाले केले ते तुके व्यर्थ गेले.
तात्या मनी खिन्न झाले, विचार पडला तयांसी. मग लढवली एक युक्ती, एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्या त्याजलागी विनंती करती, बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊनि याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वे वशा. चोळप्पासी लागली आशा, तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळी होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण, मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करोन. उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती, त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा एकोत भाविक भक्त पंचमाध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशुचा हात अक्षरे पंडित लिहवीत, तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामींप्रती, कृपा करोनी मजवरी बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकोन समर्थ बोलती हासोन, मल्हाररावाचिया मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणोनी तयांच्या नगरीत आम्ही जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरांत आम्हा राहणे आवडे. ऐसा यज्ञ व्यर्थ गेला, तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यज्ञ करोनी, ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी, अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांचे करी. तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसवले, गुरुचरित्र आरंभले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यांत कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी, तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी, मेन्यात घालूनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट वदित जाहिली. मेन्यातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यांत जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयशांते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय.
परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभीत पुढती. सर्वत्रांसी विचारीत कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृपकार्याची धरून हाव आपण पुढे जाहला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहोनी डोळा काय तेव्हा बोलला. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहून यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. तेथील कार्यासी सोडून. साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती आली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोद षष्ठोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्याय समाप्त. शुभम भवतु.